कल्याण लोकसभा मतदारसंघ हा ठाणे जिल्ह्यातील तीन लोकसभा मतदारसंघापैकी एक आहे. या लोकसभा मतदारसंघाची निर्मिती इसवी सन दोन हजार आठ साली करण्यात आलेली असून दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघाला संसदेत प्रथमच प्रतिनिधित्व मिळाले. या लोकसभा मतदारसंघात ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण पूर्व, डोंबिवली, कल्याण ग्रामीण आणि मुंब्रा कळवा या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. दोन हजार नऊपासून आजपर्यंत या लोकसभा मतदारसंघातून कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले ते पाहूया. दोन हजार नऊच्या पंधराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे आनंद प्रकाश परांजपे हे कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार चौदाच्या सोळाव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे श्रीकांत एकनाथ शिंदे हे कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार एकोणीसच्या सतराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे श्रीकांत एकनाथ शिंदे हे कल्याण लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार चोवीसच्या अठराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे श्रीकांत एकनाथ शिंदे हे कल्याण लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेलेले आहेत.